हाय हॅलो नमस्कार, मी काजल, तुम्हा सर्वांचं the Maharashtrian पॉटमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण आळणी भात कसा बनवायचा ते बघणार आहोत. तर मी इथे तीनशे ग्रॅम चिकन घेतले, त्याला हळद आणि मीठ लावून मॅरिनेट करून ठेवणार आहे आणि आलं लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट बारीक केली, ती तेलामध्ये घातली आणि बारीक चिरून कांदा घ्यायचा आहे आपल्याला. ही पेस्ट परतल्यानंतर आपण चॉप केलेला कांदा तेलामध्ये परतायचा आहे. कांदा जास्त परतवायचा नाही आहे, शिजवून घ्यायचा आहे आपल्याला तेलात फक्त. म्हणजे जे चिकनचा स्टॉक असतो, चिकन असो मटन असो, तर तो जो स्टॉक असतो तो घट्ट होतो, असा थिक होतो. त्यामुळे कांदा कधीही जास्त पुढं भाजायचा नाही, मीडियम ठेवायचा, म्हणजे तेलात फक्त शिजला पाहिजे, करकर नाही वाजला पाहिजे अशा पद्धतीत. त्याच्यामध्ये हे सगळं बोनलेस चिकन आहे, हड्डीवाला नाही आहे. बोनलेस चिकन घ्यायचं आहे आपण आणि मी ते बाजूला केले असं हाताने जेवढं होतं ते हड्डीपासून, आणि ते सगळं पूर्ण मिक्स करायचं आहे आपल्याला, एकत्र हलवायचं आहे, थोडं झाकण द्यायचं आहे. त्याच्यानंतर मी झाकण दिलं आहे, त्याच्यानंतर ते काढून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये भिजवून आपण तांदूळ धुवून ठेवले ते स्वच्छ चार पाच वेळा पाण्यात. दोन वाट्या तांदूळ घेतले मी इथे, स्वच्छ धुवून ठेवलं होतं ते. मध्ये तीन ग्लास पाणी घातलेलं आहे. प्रत्येक तांदळाला कमी जास्त पाणी लागतं, पा तांदूळ भिजवल्यामुळे पाणी जास्त लागत नाही, त्याच्यामुळे तुम्ही तांदळाच्या अकॉर्डिंग पाणी घ्या. उकळी आल्यानंतर कुकर गॅस आपला हे कुकरचं झाकण लावायचं आहे आणि नंतर छान अशा शिट्ट्या होऊ द्यायचे. चार पाच शिट्ट्यानंतर भात आपला रेडी आहे. खूप छान राईस तयार आहे. Like, share, subscribe.